तर हाय हॅलो, कशात? I hope छानच असाल. पुन्हा एकदा हाऊस वाईफ क्रिएशन या व्लॉगमध्ये मी कोमल तुमच्या खूप साऱ्या मनापासून स्वागत करते. तर आज पुन्हा एकदा आपण नवीन recipe बघणार आहोत. तर त्यासाठी घेतलेले आहेत दोन कांदे, एक एक ते दोन इंच जो आहे तर तो आल्याचा तुकडा, भाजलेलं खोबरं, लसूण, कोथिंबीर याचं जे वाटण आहे तर ते छानपैकी आता आपण वाटण करून घेणार आहोत. आणि याचं जे आहे तर ते आपण काळ्या पाठीचे जे खेकडे असतात किंवा गावाकडे जे खेकडे भेटतात त्याचं झणझणीत असं कालवण. सो चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. तर बघा इथं भाजीला जे आहे तर ते लागणारं साहित्य घेतलेलं आहे. हे आहे मीठ आणि ही आहे खेकडीचा मांदा, हे वाटण आणि हे साफ करून घेतलेले काळ्या पाठीचे खेकडे आणि हे आहेत मसाले. तर मसाले तुम्ही तुम्ही जे वापरता तुमच्या स्वयंपाकघरात तर ते सगळे मसाले घ्यायचे आहेत. मी तर तेच केलं आहे. सो आता गॅसवरती ठेवलेली आहे कढई. आता आपण करूयात recipe ला सुरुवात. तर कढई जी आहे तर ती छान अशी तापून घेतल्यानंतर त्याच्यात आपल्याला टाकायचं आहे तेल. तर सगळ्यात आधी आपल्याला त्यामध्ये फोडणीला टाकायचा आहे तो टेचलेला किंवा बारीक चिरून घेतलेला असा लसूण. तर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं तर टाकू शकता किंवा स्किप केलं तरी काय हरकत नाही. पण याने जे आहे तर ते भाजीला टेस्ट आणि खमंग किंवा वास जो आहे तर तो खूप छान येतो. तुम्ही जर या पद्धतीने जर कधी केली नसेल तर एकदा आवर्जून करून बघा. तर अशा पद्धतीने जो आहे तर तो लसूण घेतलेला आहे मी टेचून. आणि हा जो मी मांदा बोललो होतो खेकडा साफ केल्यानंतर जे निघतं तर ते यामध्ये छान प्रकारे आपल्याला सर्वात अगोदर घ्यायचं आहे ते भाजून. तर त्यात पाणी असतं म्हणून ते जरा थोडंसं जे आहे तर ते उडलं जातं. तर बघा मिक्स केल्यानंतर अशा पद्धतीने जे आहे तर ते छान प्रकारे मिक्स होऊन जातं. तर हे छान असं तेलात भाजून घ्यायचं आहे. भाजल्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत वाटण. तर वाटणामध्ये बघा आपण कांदा, खोबरं, लसूण, कोथिंबीर, आलं ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या सगळ्या घेतलेल्या आहेत. आणि त्या तुम्ही तव्यावरती सुद्धा भाजू शकता किंवा गॅसवरती आपली जी जाळी का.
मी
तर इथे तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे जे आहे तर ते सुटलेलं आहे तेल. तर हा जे वाटण आहे तर ते घ्यायचं आहे आपल्याला यामध्ये मिक्स करून. तर तुम्हाला ग्रेव्ही किती ठेवायची त्याच्यानुसार जे आहे तर ते वाटणाचा अंदाज किंवा वाटण जे आहे तर ते करून घ्यायचं आहे. तर इथं बघा हा पण जो मसाला आहे आपला तर तो किती छान प्रकारे घेतलेला आहे भाजून. त्याला जे आहे तर असं पद्धतीने तेल जे आहे तर ते सुटलं पाहिजे. तर आपण या स्टेजला यामध्ये टाकणार आहोत आता मीठ. तर मीठ तर माहिती आहे प्रत्येकाला की चवीनुसारच टाकायचं. तर भाजीच्या क्वांटिटीनुसार जे आहे तर ते आपल्याला टाकायचं आहे त्यामध्ये मीठ. तर इथे बघा मी यामध्ये सर्वात प्रथम टाकते तो चिकन मसाला आणि हा जो आहे तर तो घरगुती मसाला. तर तुम्ही कितपत तिखट खाता तर त्याच्या अंदाजाने जे आहेत तर हे सगळे मसाले टाकायचे आहेत. आणि थोडीशी चिमूटभर जे आहे तर ती हळद आणि छान अशी तरी किंवा तवंग म्हणूयात तो येण्यासाठी मिरची पावडर. तर यामध्ये तरी मी एवढेच मसाले जे आहेत तर ते टाकते आणि छान प्रकारे जे आहे तर ते आपली आता भाजी होणार आहे तयार. मस्त काळ्या वाट काळ्या वाटणातली जी भाजी म्हणतो तर त्या टाईपची जी आहे तर ते आज केली होती भाजी. सो तुम्ही चॅनल नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन जे आहे तर ते प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही आहे. तर मसाला टाकूनसुद्धा एक दोन मिनिट जे आहे तर ते छान असं आपल्याला आता घ्यायचं आहे परतून. तर छान असं परतल्यानंतर याच्यावरती पण तुम्हाला बघा अशा तेलाचा जो आपला तवंग आहे तर तो दिसत असेल. तर त्यानंतर आपल्याला ज्या साफ केलेले आपले काळपाठीचे खेकडे होते तर ते सगळे यामध्ये अशा पद्धतीने आपल्याला घ्यायचे आहे त्याच्यामध्ये टाकून आणि मग छान असे करायचे आहे मिक्स. तर पाणी जे आहे ग्रेव्हीसाठी लागणारं तर ते लगेच न ओतता आपण याला थोडीशी जी आहे तर ती वाफ काढून घेणार आहोत आणि मग पाणी ओतणार आहोत. तर याला तुम्हाला कट किंवा तरी जी आहे तर ती छान प्रकारे आणायची असेल तर यामध्ये तुम्ही गरम पाणी देखील घालू शकता, त्याने तरी जी आहे तर ती खूप छान येते. तर गॅस जो आहे तर तो ठेवायचा आहे मीडियम फ्लेमवर आणि घ्यायचे आहे आपल्याला एक अशी छान वाफ काढून झाकण ठेवून.
तर अशा पद्धतीने छान अशी आपल्याला जी आहे तर ती वाफ काढून घ्यायची आहे. तर आता मी यामध्ये ओतणार आहे ते पाणी. तर पाणी ओतताना बघा तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी आहे तर तेवढंच ओतायचं आहे. तर तुम्ही आत्ताच जो भाजीचा कलर आहे तर तो बघू शकता किती छान प्रकारे आलेला आहे तो. तर इथे बघा मी आता अशा पद्धतीने जे आहे तर ते मसाल्याचंच भांडं जे आहे तर ते स्वच्छ असं धुवून घेऊन त्याचं जे पाणी आहे तर ते ओतणार आहोत आपण त्यामध्ये. तर इथे तुम्ही तरी बघू शकता अजून तर भाजी उकळायची आहे.